हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झाले का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं विचारते मी. आणि मस्त छान असाल अशी आशा करते. तर एक छोटासा विषय आहे माझ्या मनामध्ये जो मला तुमच्याशी शेअर करायचा आहे बरं का. एक छोटासा विषय. विषय म्हणजे असा आहे की जेव्हा आपण काहीतरी आहात, जे काही घडते, जे काही चाललंय जगामध्ये, खूप काही चाललंय, खूप काही चाललंय म्हणजे खूप महिलांसोबत खूप काही चुकीचं घडत आहे आणि चुकीचे पद्धतीनं त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, बरोबर की नाही? तर जे स्वारगेटच्या बस स्टॉपमध्ये घडलं, बसमध्ये जे घडलं त्याविषयी मी बोलत आहे. तर फायनली आरोपी पकडला गेला आहे बरं का. आरोपी फायनली पकडला गेला आहे, परंतु मला थोडंसं शेअर करायचं आहे त्या विषयावरती बोलायचं आहे थोडंसं की समजा आपण जर रात्री अपरात्री प्रवास करत आहोत, मुली महिला झालं तर आपण जर प्रवास करत आहोत तर आपण प्रवास करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला तर नक्कीच माहिती आहे कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे महिलांनी, कारण आता महिला सुरक्षित नाही आहेत, दिवसासुद्धा सुरक्षित नाही आहेत, तर रात्री आणि पहाटेचा विषयच लांब राहिला, बरोबर की नाही? जर आपण कुठंतरी चाललोय हे सांगणं किंवा अनोळखी व्यक्तीशी आपली सगळी माहिती डिटेल्स शेअर करणं हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा, कितपत योग्य आहे? आणि आपण का कुणावरती विश्वास ठेवावा? आपण एवढं तरी मोठं होतो ना, लहान मुलींचंच ठीक आहे समजू शकतो, त्यांना एवढं नॉलेज नसतं, त्यांना एवढं कळत नसतं, म्हणून त्यांचं आपण समजू शकते की त्यांना कुणीतरी चल म्हटलं आणि ती त्यांच्या मागे गेली, बरोबर की नाही? परंतु 24-26 वर्षाची मुलगी, तिला एवढं तरी समजायला पाहिजे का नाही की हे जग कसं आहे, ह्या जगामध्ये सध्या चाललंय काय आणि आपण काय गोष्टी शेअर कराव्या, आपण कुठल्या गोष्टी शेअर कराव्या, कुठल्या गोष्टी नाही शेअर कराव्या, ह्या तर नक्कीच कळायला पाहिजेत, बरोबर की नाही? तुम्हीच सांगा, कारण खूप चुकीचं आहे जर आपण एखाद्या व्यक्तीला आपल्या डिटेल्स शेअर करतो तर आपण स्वतः धोक्यात येऊ शकतो, ह्या गोष्टीची विचार करावा. आणि त्या मुलीनं त्याच्यावरती विश्वास ठेवून त्याच्या मागे जायलाच नाही पाहिजे होतं, कारण आपण हमेशा जर कुठं जातोय तर आपल्याला माहिती असतं कुठल्या स्टॉपला कुठली बस लागते, बरोबर की नाही? तर दुसरीकडे बस लागते, कुणीतरी चल म्हटलंय आणि अंधाराचं आपण एखाद्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून त्याच्या मागे जाणं कितपत योग्य आहे तुम्ही सांगा. हे छोट्या मुलांना सुद्धा आपण समजावून सांगितलं तर कळतं, बरोबर की नाही? तर हे कुठंतरी आपली पण जबाबदारी आहे, आपल्या स्वतःची काळजी घेणं कुठंतरी आपली पण जबाबदारी आहे की आपण कुणाच्या झाशामध्ये न येणं, कुणाला पटकन आपले डिटेल्स न शेअर करणं, पर्सनल डिटेल्स न सांगणं, आपण कुठं जातोय, कुठं येतोय, काय करतोय ह्या गोष्टी न शेअर करणं योग्य राहील. आपल्याजवळ कुणी आलं बोलायला तर त्याच वेळेला कालवा करायला पाहिजे, बरोबर की नाही? परंतु त्या बसमध्ये जो काही परत पुढे प्रकार घडला, तिला नेलं गेलं, तिच्यासोबत अत्याचार झाला, अन्याय झाला, जे काही व्हायचं ते झालं. त्याच्यानंतर ती बाहेर येऊन चार तिथे जी लोकं असतात त्या लोकांमध्ये जाऊन आरडाओरडा केली असती, सगळे लोक जमा केले असते आणि तिनं जर ते सांगितलं असतं तर तो आरोपी तिथल्या तिथेच पकडला गेला असता किंवा काहीतरी घडलं असतं. परंतु तसं न करता ती मुलगी गप्प बसली आणि ती तिच्या मार्गाने परत तिला जिकडे जायचं होतं तिकडे जायला निघाली. आणि प्रवास करत असताना अर्ध्या प्रवासामध्ये तिच्या मित्राचा फोन आला आणि तिनं त्या मित्राला ती गोष्ट शेअर केली की माझ्यासोबत असं असं घडलंय म्हणून. आणि त्या मित्राने तिला सांगितलं की तू तिकडे न जाता वापस ये आणि पहिली तक्रार दे आणि चुकीचं घडलंय तुझ्यासोबत, तर अन्यायाला वाचा फोड. म्हणजे विचार करा, हे सुद्धा गोष्टी सांगाव्या लागतात. हां, किती न कळत ह्या गोष्टी आपण अशा सहज, एवढा मोठा आपल्यासोबत अत्याचार झालाय, एवढं आपल्यासोबत हे झालंय, भयंकर विचित्र कृत्य घडले आणि तरीसुद्धा आपण ते लपवून ठेवायचं आणि तरीसुद्धा आपण ते लपवण्याचा प्रयत्न करायचा आणि तरीसुद्धा त्याच्याबद्दल वाचा नाही फोडायची, तर आपण गुन्हेगाराला बढावा देतोय, बरोबर की नाही? बरोबर आहे की नाही सांगा तू? ठीक आहे, एक महिला पुरुषाच्या समोर काही करू शकत नाही, पण ती त्यावेळेला जरी काही करू शकत नसली तरीसुद्धा ती नंतर बाहेर त्या बसमधून बाहेर पडल्याच्या नंतर पुढे जाऊन बस स्टॉपला लोक असतीलच की प्रवासी, त्या प्रवाशांमध्ये जाऊन तिनं ती गोष्ट शेअर केली असती, आरडाओरडा केला असता, हे केलं असतं, पोलीस स्टेशन गाठलं असतं, तक्रार दिली असती, तर खूप काही झालं असतं. मग आपण अत्याचार सहन करायचा आहे का? आपण एवढ्या हतबल आहोत का? आपण एक नारी आहो आणि नारी इतकी शक्ती कशातच नाहीये, ही लक्षात धरा. एक नारी सब पे भारी आहे, हे माझ्या विद्याताईचं वाक्य आहे बरं काय. एक नारी सब पे भारी. तर मला सांगायचंय, नारीमध्ये दुर्गाचा अवतार आहे, बरोबर की नाही? तिनं जर ठरवलं तर ओल्या झाडाला आग लावू शकते, परंतु आपण कुठंतरी चुकतोय ह्या गोष्टी लक्षात घ्या. आपण कुणावरही डोळे बंद करून विश्वास ठेवू शकत नाही, तर आपण अनोळखी व्यक्तीवरती का विश्वास ठेवावा, एवढं सुद्धा साधं समजून आहे का, बरोबर की नाही? तर लढायला पाहिजे, अन्यायाला वाचा फोडली पाहिजे. आपल्यावर अत्याचार झाला या गोष्टीचा आपल्याला जाण पाहिजे, आपल्यासोबत चुकीचं घडलंय त्याला धडा शिकवला पाहिजे आणि आपल्या इज्जतीला कुणी हात घातलाय कुठल्या नराधर्माने तर त्याचे हात कापता आले पाहिजेत आपल्याला, बरं का. आपण कमजोर नाहीत, महिला कमजोर नाही आहे. महिला एक दुर्गाचं रूप आहे, महिला एक नारी शक्ती आहे आणि महिला खूप काही आहे. जर महिला एका पुरुषाला जन्म देऊ शकते तर एका पुरुषाला संपवू बी शकते स्वतःच्या इज्जतीपर्यंत आल्यानंतर, बरं का. स्वतःच्या इज्जतीला जर हात घातला तर महिला संपवू सुद्धा शकते, ह्या गोष्टी लक्षात घ्या, बरं का. एवढं सोपं नाही आहे कुणाच्या तरी इज्जतीला हात घालणं, कुणाला तरी बदनाम करणं, कुणाला तरी टॉर्चर करणं, कुणावर तरी अत्याचार करणं, कुणावर तरी बलात्कार करणं, एवढं सोपं नाही आहे. आणि सरकार झोपले का? मला हात जोडून सरकारला विचारायचंय, सरकारला हात जोडून मला विचारायचंय, तुम्ही झोपलात का? महिलांसोबत एवढं सगळं काही होतंय, तुम्ही महिलांसोबत जे काही घडतंय त्याच्याबद्दल कठोर पाऊल उचलणं गरजेचं आहे. तुम्ही का नाही काय असे असे कायदे कानून लागू करत नाहीयेत म्हणून लोक इतके मोकाट सुटलेत आणि एवढं महाराष्ट्राचा बिहार झालाय, बिहार, बरं का. तर थोडा विचार करा, मर्डर काय होतात, बलात्कार काय होतात, लहान मुलींवर, महिलांवर, जिकडे बघल तिकडं नुसतं खूप भयंकर चाललेलं आहे सगळं, खूप भयंकर. जनतेने बाहेर निघायचं ना का नाही? आणि महिला स्वतःला सुरक्षित कधी समजतील? आ तुम्हाला खरोखर सरकारला माझं हे सांगणं आहे की असे काही म्हणजे नाही का सजा आल्या पाहिजेत ज्याच्यामध्ये गुन्हेगार घाबरला पाहिजे, काही कृत्य करायचं मनात विचार आला तरी सुद्धा एवढी हिंमत नाही झाली पाहिजे. अशा कायद्यामध्ये बदल करा आणि थोडंसं महिलाच्या सुरक्षेकडे लक्ष द्या यार. आम्हाला भीती वाटायला लागली घराच्या बाहेर पडताना, बरं का. ज्याला कलेचं माहेरघर मानलं जातं त्या शहरामध्ये महिला सुरक्षित नाही आहेत. महिलांना घराच्या बाहेर पडताना 4 वेळा विचार करावा लागायला लागलाय. आणि बऱ्याच महिला आहेत ज्यांना स्वतःचं घर चालवायचं असतं, मुलं सांभाळायची असतात, मुलांचं शिक्षण करायचं असतं, स्वतःचा संसार सांभाळायचा असतो, म्हणून महिलांना बाहेर पडावं लागतं. जर महिला सुरक्षित नसतील तर काय उपयोग आहे तुम्हाला मतं देऊन आणि सरकार येऊन काय उपयोग आहे सांगा तुम्ही.
तर ह्या गोष्टींचा विचार नक्कीच करायला पाहिजे. मी तर म्हणते की ज्या पूर्वीच्या काळात सजा होत्या ना, त्या सजा असायला पाहिजे, जनतेच्या हातात द्यायला पाहिजे, जनतेच्या हातात. आणि तो माणूस असा टॉर्चर करून जनता जसं मारते ना, जनतेच्या हातात पाहिजे तो न्याय, तेव्हा जाऊन हे सगळं बंद होईल. आणि कुठेतरी हे बंद व्हायला पाहिजे. सरकार झोपले का? सरकारला दिसत नाहीये का काय चाललंय आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर चला, हा छोटासाच व्हिडिओ. मला कुठेतरी खूप चुकीचं वाटतंय यार, महिलांसोबत खूप अन्याय अत्याचार होत आहेत. महिला घरात बी सुरक्षित नाही आहेत आणि बाहेर बी सुरक्षित नाही आहेत. तर तुम्हाला असं वाटेल घरात कशा सुरक्षित नाही आहेत? घरातले लोक, सासरचे लोक म्हणा, नवरा म्हणा, टॉर्चर करतो, घरात परेशान करतात महिलांना, मारहाण करतात, मानसिक त्रास देतात. आणि बाहेर गेले तर बाहेरही राक्षस आहेत, बाहेर पडल्या की बाहेरही राक्षस आहेत, जे असे घाण पैदाइश करून ठेवलेले असतात आईवडिलांनी. तर हे कुठेतरी थांबायला पाहिजे, कुठंतरी थांबायलाच पाहिजे आणि कुठंतरी ह्या गोष्टींना आळा बसायला पाहिजे. आणि आणखीन एक मुद्दा पण मला शेअर करायचा आहे. कदाचित मला असं वैयक्तिक वाटतं की जे म्हणजे नाही का सोशल मीडियावरती जे घाण पसरवतात, म्हणजे जसे की कपडे काढतानाचे व्हिडिओ दाखवतात, कपडे घालतानाचे व्हिडिओ दाखवतात, वरती कपडे घातलेले असतात, खालती कपडेच घातलेले नसतात, असे पण व्हिडिओ दाखवतात. तर ह्या जे काय घाण महिला आहेत ना, ह्यांच्यामुळं चांगल्या लोकांना, चांगल्या महिलांना त्रास होतोय. कारण हे लोक दिवसभर व्हिडिओ बघतात आणि ती व्हिडिओ बघितले की त्यांना त्यांच्यातला राक्षस जागा होत असेल, बरोबर की नाही? आणि मग काय, कोणी पण येईल समोर त्याला धरायचं आणि त्यांच्यासोबत अत्याचार अन्याय करायचे. तर हे कितपत योग्य आहे? तर अशा घाणींना लवकरात लवकर बंद व्हायला पाहिजेत. ह्या घाणींचे जी आयडिया आहेत ह्या बंद पडायला पाहिजेत. ह्यांना अनसबस्क्राईब करायला पाहिजे, ह्यांना लाईक नाही करायला पाहिजे, ह्यांना वाव न दिला पाहिजे. घाण आयडियावाल्यांना घाण करून प्रसिद्धी मिळवता येते, हे जे त्यांचा भ्रम आहे ना, ही भ्रम आपल्यासारख्या समाजातल्या लोकांनी तोडला पाहिजे. का तोडला पाहिजे? कारण ह्या घाणीमुळे सुद्धा बरेच परिणाम होत आहेत, खरोखर बरेच परिणाम होत आहेत ह्या घाणीमुळे. तर मला वैयक्तिक असं वाटतं की ही घाण संपवण्यासाठी आपण ह्या लोकांना व्ह्यूज न देणे, लाईक न देणे आणि ह्यांना ह्यांची लायकी दाखवून देणे की घाण दाखवून प्रसिद्धी मिळवता येत नाही आणि घाणीला प्रसिद्धी भेटत नाही हे दाखवून द्यायचं.
जसं की अनसबस्क्राईब करून, अनफॉलो करून, लाईक न देणं, व्हिडिओ न बघणं, ही घाण संपवायची आपल्याला. आणि खरोखर प्रयत्न करा तुम्ही. खरं जर तुम्ही हिंदू असाल आणि तुम्हाला जर वाटत असेल की चुकीचं आहे, तर तुम्ही नक्की प्रयत्न कराल ही घाण संपवण्याचा. मी तर आजपासून प्रण घेतलाय, मी तशा लोकांचे व्हिडिओ बी बघणार नाहीये आणि तशा लोकांना मी सोडणार बी नाहीये. पुढे काय करणार आहे मी नक्कीच सांगणार आहे तुम्हाला, कारण की अशा व्हिडिओला काय करता येतं हे पण सांगणार आहे. या लोकांवरती आपण प्रत्येक व्यक्ती नागरिक आहे म्हणून त्याची एक जिम्मेदारी आहे बरं का. आपण एक स्वतंत्र नागरिक आहो म्हणून आपली जिम्मेदारी आहे की जी घाण आहे ती घाण कशी कमी करायची, याबद्दल मी तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण काय करू शकतो की ही घाण संपणार आहे. परंतु ह्याच्यात थोडक्यात मी सांगितलेलं पण आहे, पण पुढची जर कायद्याची प्रोसिजर तुम्हाला ही करायची असेल तर मी नक्कीच ती सुद्धा सांगणार आहे की कायद्याच्या पद्धतीनं आपण कसं काही आळा घालू शकतो आणि अशा गोष्टी बंद करू शकतो. कारण लहान मुलं बघतात बरं का, जेंट्स बघतात, म्हातारे, सगळे सगळे टोटल जे लहान मुलांपासून सगळे सोशल मीडियावरती येतं आणि सोशल मीडियावरती अशी घाण बघून आपली वृत्ती तशी होते, आपण तसं वागायला सुरुवात करतो. तर त्या गोष्टी कुठंतरी म्हणजे नवीन पिढीला आपण काय संदेश देणार आहेत की घाण अश्लीलता दाखवली म्हणजे फेमस होता येतं, आपल्याला लोक लाईक करतात, आपल्याला लोक सबस्क्राईब करतात, आपल्याला लोक फॉलो करतात, हे दाखवायचंय का, हे शिकवायचं का पुढच्या पिढीला? घाण एक घाण म्हणून. हां, अरे आपले पूर्वज होते त्यांच्या काळामध्ये ना त्यांना कपडे नव्हते म्हणून ते तसे फिरत होते. आता तुम्हाला सगळ्या सुखसुविधा आहेत, तुम्ही का कपडे काढताय सांगा जरा. हे कंटेंट नाही आहे कपडे काढणं, कपडे घालताना पूर्ण शरीर दाखवणं हे कंटेंट नाही, ही कला नाही आहे. कला भरपूर आहेत, कॉमेडी आहे, लिपसिंग आहे, डान्सिंग आहे, कलासाठी भरपूर काही आहे. ही तुमची असली घाणेरडी कला कला नाही बरं का थर्ड क्लास बायकांनो. तुम्हाला ना भर चौकात उघड्या करून हाणलं पाहिजे. ज्या घाण व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी बोलते बरं का मी, जे उघडे नागडे व्हिडिओ बनवतात त्यांच्यासाठी बोलते, कारण तुम्ही ऑलरेडी नागवे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला नागवं करूनच हाणलं पाहिजे. घाण पसरवणाऱ्यांना वाव देतो ना, ही आपली चूक आहे. वाव म्हणजे काय, आपण बघतो, व्ह्यूज देतो त्यांना बघण्यासाठी, आपण त्यांना फॉलो करतो, हे कुठंतरी चुकते आणि हे बंद व्हायला पाहिजे. चांगले व्यवस्थित कपडे घालून सुद्धा तुम्हाला संस्कृती जपता जपता तुम्हाला फेमस होता येतं की. मान्य करते लोकांना घाण आवडते म्हणून तुम्ही घाण करता, परंतु तुम्ही लोकांना जी आवडते ती करायला जाता, पण स्वतःची काय राहिली का तुम्हाला? विचार करा ना ह्या गोष्टीचा की तुमची राहिली का काय, आणि तुमच्या आईबापाची तर राहिली का? तुम्ही उघड्या नागड्या जर अशा सोशल मीडियावर फिरता तर. हां, मान्य करते, मला पण माहिती आहे तुम्हाला फेमस व्हायची आग लागलेली आहे आणि लोक तुम्हाला बघण्यासाठी येतात. त्यांना घाण बघायला आवडतं, त्यांना चांगलं बघायला आवडत नाहीये. बघा ना, किती जणांचे कितीतरी आयडिया पडलेले आहेत, चांगले चांगले कंटेंट असतात, पण त्यांना लोक लाईक करत नाहीत. जिथं उघड्या नागड्या बसलेल्या असतात ना, तिथं लोक लाईक करतात, फॉलो करतात, सबस्क्राईब करतात. हे कुठंतरी चुकत नाहीये का तुमचं? हां, तर चुकीच्या गोष्टीला वाव देतो ना, ही सुद्धा आपली खूप मोठा गुन्हा करतोय आपण. चुकीच्या गोष्टीला वाव नाही दिला पाहिजे. एक एक असले बेकार बेकार व्हिडिओ आहेत, मी इथं दाखवू शकत नाही, दाखवू शकत नाही. असले बेकार व्हिडिओ येतं, चक्क काही घातलेलं सुद्धा नसतं. अशा काही काही नीच बायका आहेत. ह्या बाया म्हणायला कलंक येतात. ह्या अशा मोजक्या बोटावर मोजण्या इतक्या बायांमुळं आमच्यासारखे सुद्धा बदनाम होतात. त्यांना लोक छान छान कमेंट्स करतात, त्यांना भरभरून लाईक देतात, त्यांना भरभरून सपोर्ट करतात. का तर घाण नेत्रसुख भेटतं ना यांना, घाण बघायला भेटती. पण एक विचार करा, आज तुम्ही घाण बघताय ना आणि घाण लोकांना सपोर्ट करताय ना, उद्या तुमची लेकरं हीच करणार आहेत, तेव्हा तुम्हाला कळन तुम्ही कशाला बढावा दिलाय, चुकीच्या लोकांना सपोर्ट केलाय. आणि कधी पण चुकीच्या झाडाला तुम्ही जेवढं पाणी घालाल ना, तेवढं ती वाढणार आहे. म्हणून ठरवा अजून बी की ही घाण कशी साफ करायची आणि ही आपणच सुरुवात करावी लागती आणि आपल्यापासून करावी लागती. तर मी तर सुरुवात केलेली आहे माझ्या पद्धतीनं. वैयक्तिक मला पण मुलं आहेत, माझे पण मुलं सोशल मीडिया यूज करतात. माझ्या मुलांवरती काय परिणाम होईल? समाजामध्ये कित्येक जणांचे मुलं आहेत. आपण आपल्या मुलांचा विचार करायला हवा की असलं बघितल्याच्या नंतर आपल्या मुलांवरती काय परिणाम होतात. आणि आपण नाही बोलणार तर कोण बोलणार? बोलण्याची सुरुवात कुणी ना कुणी करावीच लागेल ना, का नुसतं सगळ्यांनी तमाशाच बघत राहायचे? हा, बरं, बघून काय होतं तुम्ही सांगा. अश्लीलता बघून आपल्याला काय भेटतं? किती तर महाराज आहेत जे मोटिवेशन देतात, त्यांचे चॅनल बघा ना तुम्ही, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांना फॉलो करा, त्यांचे थोडे विचार घ्या. अरे, मी 7 ते 8 वर्ष झाले त्या इन्स्टावर आहे, 1000 सबस्क्रायबर नाही आहेत माझे, बरं का. का आम्ही नाही दाखवत ना काय, आणि आम्हाला नको पण तशी प्रसिद्धी, कारण उद्या जर आमच्या मुलांनी ते आम्हालाच असं बघितलं ना, तर शरम वाटेल त्यांना. बाकीच्या लोकांना पण मला सांगायचंय, जरा विचार करा, तुमचं व्हायचंय जायचंय, तुमचं होय कोण करणार आणि ते ज्यानं केले ती लेकरं झाल्याच्या नंतर ते लेकरांनी बघितल्यावर काय तोंड दाखवणार आहेत तुम्ही? ठीक आहे ना, मी कपड्यावरून कुणाचं कॅरेक्टर ठरवत नाहीये. तुम्ही शॉर्ट घाला, तुम्ही फॅन्सी कपडे घाला, मी त्याच्याशी माझं काही मत नाही आहे बरं का. कारण काळानुसार बदललं पाहिजे आणि काळानुसार बदलणं ही गरज आहे. पण नुसते कपडेच नाही, विचारसुद्धा बदलायला हवेत. परंतु पूर्णच काहीतरी न घालणं आणि मेन मेन गोष्टीच पूर्ण उघडं दाखवणं हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा, कितपत योग्य आहे? जे जे लोकांनी असे व्हिडिओ बघितलेले आहेत त्यांना नक्कीच समजेल की खरोखर असे व्हिडिओ समोर येतात का नाही आणि तुम्ही बघताय का नाही. अरे यार, शरम वाटते ती बघायची सुद्धा. एक मी महिला असून मला इतकं शरम वाटते आणि इतका राग येतो, आतून इतका राग येतो, कारण मी पण आई आहे आणि मला पण मुलं आहेत. माझे मुलं पण मोबाईल यूज करतात, माझे मुलं पण सोशल मीडिया यूज करतात, त्यांच्यावर काय परिणाम होईल या गोष्टीचा जरा विचार करा. सगळ्यांना माझी विनंती आहे बरं का, सगळ्यांना माझी विनंती आहे, असे जे व्हिडिओ समोर येतात त्या व्हिडिओला लाईक न करणे, न बघणे आणि अशा चॅनलला फॉलो न करणे हे सगळ्यात योग्य आहे. आणि खरोखर तुम्हाला सांगते, सुरुवात करा, तुम्ही सुरुवात करा. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हे कुठंतरी बंद झालं पाहिजे पुढच्या पिढीसाठी, नाहीतर पुढच्या पिढीच्या मनात घरच राहणार आहे. अश्लीलता दाखवणे, पैसे कमवणे, अश्लीलता दाखवणे आणि फेमस होणे ही त्यांच्या मनामध्ये घर राहणार आहे. तर विचार करा कुठेतरी. तर चला, माझा राग आला असेल तरी पण मनापासून सॉरी म्हणते तुम्हाला, माझं काही चुकलं असेल बोलण्यामध्ये तर, परंतु खरोखर जे मला वाटतं ती मी व्यक्त होते, बाकी ज्याची त्याची मर्जी. मला तर जे करायचं आहे ते मी करणारच आहे बरं का. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आपापली काळजी घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि जे जे लोक नवीन आहेत चॅनलला त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.